संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखीच्या मागे ह्या सगळ्या दिंड्या. मंदिर आतून तुम्हाला दाखवतोय. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. पाऊले चालती पंढरीची वाट. आणि सकाळी पाच वाजता आम्ही पंढरपुराकडे मार्गस्थ झालेले आहे. पाऊस पडल्यामुळे आम्ही मागे थांबलेलो, आमची दिंडी पुढे गेलेली आहे. आणि आता ही जी तुम्ही क्राऊड बघत असेल, गर्दी बघत असेल, ही संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखीच्या मागे ह्या सगळ्या दिंड्या आणि त्यांना नंबर आहे दिंडी क्रमांक, त्या दिंडी क्रमांकानुसारच सगळ्या पालख्या एका एका मागोमाग एक चालतात. पुढे जाऊन आम्हाला रिंगण लागणार आहे आणि ते रिंगण मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवेलच. तर आजचा व्हिडिओ इथूनच सुरुवात करतोय. आणि हा क्राऊड बघू शकता, दोन दिवस आम्हाला इतकी गर्दी दिसली ना. आणि ही पूर्ण गर्दी म्हणजे माऊलींच्या पालखीच्या मागे चाललेले आहेत. सगळं टाळ मृदुंग वाजत गाजत पूर्ण चाललेले आहेत. खरंच जीवनात एकदा वारी नक्की अनुभवावी आणि पंढरपुरात एकदा तरी वारीला चालत जावावे. आमची काही मंडळी मागे राहिलेले आहेत. आम्ही आता नाश्त्यासाठी इथं थांबत आहे, चहा आणि नाश्ता करतो, कारण सकाळी पाच वाजता निघालेले आहे, भूकही जास्त लागलेली आहे. सर्वत्र तुम्हाला ही गर्दी गर्दी दिसत असेल, सर्व नाम घोष एकदम वाजत गाजत सर्व चाललेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर सारी गर्दी आहे आणि आम्ही थांबलेलो नाश्ता करण्यासाठी, भजी आणि वडापाव. सोबत आमच्या गावातली मंडळी आहे. आस्वाद, नाश्त्याचा आस्वाद घेतो आणि नंतर पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतो. वेळापूर ब्रिजच्या थोड्या पुढे आलं का एकदम असं जुनं मंदिर आहे इथे. इथेच हे खंडोबांचं देवस्थान एकदम जुनं आहे आणि इथे भरपूर वारकरी स्टेसाठी थांबतात, जेवण करायला, झोपायला, सर्व काही इथेच थांबतात. चला मंदिर आतून तुम्हाला दाखवतोय.
हा, एकदम जुनं मंदिर आहे आणि मस्त. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. सर्वत्र रामकृष्ण हरी रामघोषात टाळ मृदुंग वाजवत वारकरी चाललेले आहेत. पुढे मागे बघितलं फक्त वारकरी दिसतील आणि खरंच एक वेगळाच अनुभव आहे. आणि हे थकलेले आमचे वारकरी जागा मिळेल तिथे बसतात आणि ऍडजस्टमेंट करतात. म्हणून मला वाट सांगावं वाटतं की जर ज्याने कोणी वारी केली असेल त्याला जगात जगात तुम्ही कोणत्या कानाकोपऱ्यात टाका ते तिथे सर्वाईव्ह करू शकतात. आणि पूर्णतः गर्दीच गर्दी दिसत आहे तुम्हाला. आणि इतकी इतकी म्हणजे इतक्या दिंड्या एकोमागोमाग चाललेल्या आहेत तरी कुठेही धक्काबुक्की नाही, काहीच नाही. एकदम सर्वजण रामकृष्ण हरी नावाच्या नामघोषात आणि प्रत्येकाच्या दिंडी क्रमांक दिलेला आहे, त्या दिंडीच्या मागे एकदम व्यवस्थित चाललेले आहेत. आणि ही ही आता गर्दी पूर्ण पंढरपुरापर्यंत आम्हाला अशीच मिळणार आहे. त्याच्या दोन्ही बाजूने पूर्ण वारकरी चाललेले आहेत. आणि वयाच्या ऐंशी नव्वद ह्या वयात ती वारी करत आहेत. खरंच इतकी शक्ती त्यांना माऊली देत आहे. अशीही आम्हाला वारकरी मिळाली की वयाच्या दहा वर्षापासून ते वारी करत आहेत. आणि साठ वाऱ्या, कोणाच्या सत्तर वाऱ्या झालेल्या आहेत. आणि जवळपास आम्ही वेळापूरच्या रिंगणापाशी जिथे रिंगण भरते ते जवळ आलेले आहेत. ते इथे तुम्हाला पुढे बघा किंवा मागे बघा, सर्व बाजूला फक्त टाळांचा आवाज आणि राम मुखात रामकृष्ण हरी माऊलींचं नाव. त्या सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती शिवरायांची. ही पुढे माऊलींची पालखी थांबलेली आहे आणि आज दर्शन होईल माऊलींच्या पालखीला असं वाटते. आणि सर्वजण हे इथे रिंगण जवळ जात आहोत, कारण मला नाही वाटत जागा मिळेल रिंगणात. आता आपण पण आता आपले मेंबर येत आहेत, त्यांची वाट बघत थांबूया इथे.
आम्ही तिघजण पुढे आलेले आहेत आणि आमच्या आणखी तिघजण मागे थांबलेले आहेत. फुल दिंडी आमची पुढे मध्ये रिंगणाजवळ पोहोचलेली आहे रिंगण बघण्यासाठी. सर्व मानाच्या दिंड्यांना आत घेत आहेत.
खाली बसा माऊली, बसा खाली, दिसेल आम्हाला. बसा खाली, बसा खाली, खाली बसा. इकडून इकडून या.
झालं ना? माऊली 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 माऊली.
हा, शेवटचं होतं ना.
रामकृष्ण हरी मित्रांनो, रिंगण झालेलं आहे आणि वारकरी आता निघालेले आहेत. एकदम भक्ती भावाने जोशाने पुन्हा पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रिंगण बघायला कसा वाटला, तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा. आणि असाच पुढे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर रामकृष्ण हरी माऊली.